तर हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे ना? गौरीची फॅमिली या चॅनलवरती आपलं सर्वांचं भरभरून स्वागत. आणि परवाला मी व्हिडिओ बनवलेला, तर काल दाजींनी व्हिडिओ टाकला, त्यामुळं मग मी काही टाकलाच नाही. मी रोज एकच व्हिडिओ बनवते, तुम्हाला तर माहिती आहे. तर आपला विषय कुठपर्यंत आला होता? तर मुलगा बघण्यासाठी ऑफिसमध्ये डायरेक्ट गेले आणि ऑफिसमध्ये गेल्यानंतर छान चहा वगैरे, चहा पाणी वगैरे छान विचारलं. आणि जसं की पहिले त्यांची ओळख झालेली किंवा भेट झालेली अशा प्रकारे स्वागत केलं ह्यांचं, वडिलांचं, काकाचं वगैरे आणि जे सोबत गेले होते त्यांचं. आणि तिथून पुढं मग मुलांच्या वडिलाला कसं सांगायचं, मग आईच्या काकांना, म्हणजे आईचे जे काका आहेत त्यांचं आमचं पहिलेपासून उठणं बसणं चालू होतं, तर त्यांच्या कानावर घातलं आणि त्यांच्या थ्रू मग माझे सासरे म्हणजे मुलाचे वडील त्यांच्या कानावर घातलं. आणि नंतर मग सासरे हो वगैरे बोलले, मुलाला पाठवतो बोलले. मग मुलगा आला, मुलाने मुलगी बघितली आणि मुलाने मुलगी बघितल्यानंतर त्यावेळेस प्रश्न मुलाने दोनच प्रश्न विचारले फक्त. ते पण काकांनी विचारलं की तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारा. तर मुलांनी फक्त दोनच प्रश्न विचारले. तुझं शिक्षण कुठपर्यंत म्हणजे चालू आहे का? मी बोलले हो. मग तुझं कॉलेज कुठलं? मग मी सांगितलं होतं आमच्या घराच्या बाजूलाच आहे संत तुकाराम कॉलेज. तर ते आणि अजून एक विचारला होता की तुझं मामाचं गाव कुठलं आणि तुझं नाव, असे हे 2-3 प्रश्न विचारले होते. आणि झालं त्यानंतर मग मुलांनी त्यावेळेस बघून गेल्यानंतर वगैरे काहीच बोलले नाही 2 दिवस ते. आणि तिसऱ्या दिवशी वडिलांनी म्हणजे ते काही बोलले नाही म्हणून आम्ही पण काही बोललो नाही, म्हणजे आमच्या इकडचे पण बोलले नाही. पण तिसऱ्या दिवशी मग सासऱ्यांचा म्हणजेच मुलाच्या वडिलाचा कॉल आला की आमचा मुलगा आहे, नांदेडला राहत होते त्यावेळेस भैया, तर नांदेडला, हो नांदेडला राहत होते, तर नांदेडला आहे, तर आमचा मुलगा एकदा मोठा मुलगा येऊन बघून जाईल. तर मग त्यावेळेस मुलगा येऊन बघून गेला आणि मुलाचा भाऊ राहिला होता, तर मुलाच्या भावाला बघायचं होतं, मुलाचा भाऊ पण बघून येऊन गेला. आणि नंतर मग बघण्याची मुलाच्या भावानी हो म्हणून सांगितलं, म्हणजे त्यांचं घरात चर्चा झाली असेल भावाभावांची किंवा मग घरात फॅमिलीची. तर ह्यावेळेस माझ्या सासऱ्यांनी म्हणजे मुलाच्या वडिलांनी घरी सांगितलेलं की आता ही म्हणजे ही सोयरीक कन्फर्म करायची, म्हणजे सोयरीक मोडायची नाही असं सांगून गेलेले. तर हो बोलले. नाही ह्यांना पण म्हणजे मुलगी वगैरे पसंत आली होती आणि भैयाला पण आमच्या म्हणजे छान आहे म्हणले होते असं. तर तरी पण राहिला विषय की सासूबाई आणि त्यांच्या बहीण म्हणजेच माझी चुलत सासू आणि माझी म्हणजे आमचे पप्पा आणि म्हणजे आईची बहीण, तर सख्ख्या भावा म्हणजे सख्ख्या भावांना सख्ख्या बहिणी बहिणी अशा आहेत जावा जावा. तर मग आमच्या आईचा हट्ट होता की सासूबाईंचा की मला पण मुलगी बघायची आहे, मला पण मुलगी बघायची आहे. मग भाऊ वगैरे बघून गेल्यानंतर यांनी फिक्स म्हणून हो म्हणून सांगितलं, तरी पण त्याच्यानंतर मग मला नणंद नाही आहे, म्हणजे मुलाला बहीण नव्हतीच आणि चुलत नणंद म्हणजेच त्यांच्या भावाची मुलगी, तर ती मुलगी आणि आंटी मावशी, त्यांची मावशी, लहान मावशी सर्वात, तर ती मावशी पण परभणीतच राहत होती त्यावेळेस, आता नाही. तर ती मावशी, त्या दोघीजणी परत मग आमच्या भैयाच्या नंतर हो म्हणून सांगितल्यानंतर परत ह्या दोघी येऊन बघून गेल्या. ह्या दोघी येऊन बघून गेल्यानंतर पण हो म्हणून सांगितलं, पण परत हट्ट किंवा अट्टास असतो बायांचा, एक बायकांचा, मुलगी बघायला म्हणलं की बायकांना मुलगी बघायला जावंच लागतं आणि जातातच. तर मुलगी बघायला गेल्या आणि मुलगी हां आल्या होत्या मुलगी बघायला आल्या आणि मुलगी बघायला आल्यानंतर म्हणजे हो की नाही, हो की नाही, मग पसंत आहे की नाही, पसंत आहे की नाही, तरी पण ह्या विचारायला एकमेकींना म्हणजे. आणि पर्स, ते हँड पर्स होती, अशी पर्स काढायला आणि आंटी विचारत होत्या त्यांना की 500 घालू का 100 घालू, 500 घालू का 100 घालू, असं विचारत होत्या. पण माझं ना म्हणजे पहिलेपासूनच मी अशी चेंट आहे, एकदा म्हणजे थोडंसं नजर झलक जरी गेली तरी माझ्या लक्षात येतं की काय चालू आहे. की माझ्या लक्षात आलं की ह्या विचारतायत की म्हणजे यांचा प्लॅन ठरलेला असेल घरीच की मुलगी पसंत आली तर 500 घालायचे, नाही तर 100च घालायचे. मग 500 घातले ह्यांनी <laughs> आणि त्या विचारत होत्या त्यांच्या म्हणजे जी दुसरी माझी नणंद होती, चुलत नणंद, तर तिला विचारत होत्या की 500 घालायचे का 100. तर म्हणजे एकमेकींना विचारत असताना आता तिथं जास्त पब्लिकमध्ये बोलता येत नाही ना, विचारलं आणि 500 घातले हातात. एवढा हसायला आलं मला त्यावेळेस. आणि आत्ता पण आठवतं ते, आठवल्यानंतर त्यांना सांगितल्यानंतर त्या पण हसतात, हो म्हणतात, बरोबर आहे. तर मग त्यानंतर राहिली माझी सासूबाई आणि चुलत सासू, तर ह्या दोघी बघायच्या राहिल्या. पप्पांनी म्हणजे माझ्या सासऱ्यांनी, माझे म्हणजे मुलाच्या वडिलांनी ह्या दोघींना अगोदरच बजावून सांगितलेलं, आता तुम्हाला मुलगी बघायला एकतर जायचंच नाही आणि तुम्ही गेलात तर सोयरीक मोडून यायचं नाही. कारण ह्या प्रत्येक ठिकाणी जात होत्या ना, असंच काही ना काहीतरी चुकी काढायची, मोडून यायचं. आत्तापर्यंत म्हणजे खूपदा यांनी तसंच केलं.
आणि बायकांचं कसं असतं, बायका जास्त बघतात जवळून आणि मग ह्यांना काहीतरी दिसलं की ह्या हे करून यायच्या. मग पप्पांनी ह्यावेळेस ठरवलेलंच, ही सोयरी कन्फर्म झालेली आहे, मी हो म्हणून सांगितले, मुलाला पण मुलगी पसंत आहे, आता तुम्ही जाऊन तिथं काही ढवळाढवळ करू नका म्हणजे बरं आहे. तर पप्पा येऊच देत नव्हते, म्हणजे मुलाच्या आईला, म्हणजे माझ्या सासूबाईंना आणि त्यांच्या बहिणींना, म्हणजे माझ्या चुलत सासूला, ह्या दोघींना येऊच देत नव्हते. पण फायनली आल्या ह्या, येऊ दिलं आणि मला साडीवर बघितलं. आई मला विचारत होत्या, म्हणजे मुलाची आई, त्या मला विचारत होत्या, तुला साडी घालता येते का, ही साडी कोणी घातली, तूच घातली का, परत अजून ड्रेस घालून दाखव, तुला तुझे केस विंचरता येतात का, एवढे प्रश्न विचारले होते. बापरे. आमच्या मोठ्या वहिनींचं, म्हणजे माझ्या मोठ्या भावाचं लग्न झालं होतं, त्या वहिनी तर म्हणल्या होत्या, बापरे वहिनी, म्हणजे वहिनी म्हणल्या होत्या, बापरे दीदी, खूपच हे दिसायलेत म्हणे, एवढे वेळेस बघायला पण यायले आणि किती प्रश्न विचारायले. साडीवर बघितलं, ड्रेसवर बघितलं, मी वेणी अगोदर घातलेली होती, तर परत नंतर मग केस बांधून आंबाडा पाडून वगैरे असं खूप खूप बघितलं आणि मला एवढे वेळेस बघायला आले, खूप परेशान करून टाकलं. आणि माझ्या सासूबाई आणि चुलत सासूबाई एकदा येऊन गेल्यानंतर ह्यांनी काय केलं बघा, ह्यांनी काय केलं ते ना, आता व्हिडिओ खूप मोठा होत आहे, तर यांनी काय केलं ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते, घरी जाऊन ह्या काय बोलल्या. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करत जा, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल की आता पुढची स्टोरी खूप इंटरेस्टिंग आहे आणि पुरेपूर ऐकत जावा, म्हणजे सर्व तुम्हाला लक्षात येईल. तर चला असो, हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा.